मुगाची डाळ ही खायला थंड आणि त्याचबरोबर पौष्टिक आणि पचायलाही खूप हलकी असते. अशा मुगाच्या डाळीपासून आपण डाळ खिचडी म्हणा, वरण म्हणा नेहमीच बनवतो. तर आज आपण पाहणार आहोत इथे मुगाच्या डाळीपासून खीर. ही खीर खूप चविष्ट आणि त्याचबरोबर पौष्टिक असते आणि पचायलाही खूप हलकी असते. चला तर मग मुगाच्या डाळीपासून खीर कशी बनवायची हे आपण पाहूयात. रेसिपी खूप साधी सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. मुगाच्या डाळीची खीर बनवण्यासाठी मी इथे फक्त अर्धा वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, बिना सालीची डाळ आहे. आता ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्या अगोदर मी डाळ स्वच्छ निवडून घेतलेली होती. डाळ आपल्याला मंद गॅसवरती चांगली एकसारखं हलवत भाजून घ्यायची आहे, थोडासा लाल रंग येईपर्यंत. आपण इथे पाहू शकतो मुगाची डाळ अशा पद्धतीने जर आपण भाजून घेतली की ती चवीला अधिक रुचकर लागते आणि त्याचबरोबर जेव्हा आपण डाळ भाजतो तिचा सुवासही खूप छान येतो. पण पाहू शकता आपल्याकडे जर विदाऊट पॉलिशची डाळ असेल तर तिचा अवश्य वापर करा. आता इथे माझी डाळ भाजून झालेली आहे आणि मी थंडही करून घेते. एका स्टीलच्या डब्यामध्ये मी डाळ थंड झालेली डाळ घातली आहे आणि त्यामध्ये मी ती 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आपण थंड पाण्याने 2 ते 3 पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आपली डाळ इथे स्वच्छ धुवून झालेली आहे. आता यामध्ये मी फक्त 1 इंच जास्त पाणी घालणार आहे. अर्धा वाटी इथे आपली डाळ होती आणि एक शिट्टी मी काढून घेतलेली आहे. आता इथे आपण बाकीची तयारी पाहू. फक्त मी इथे पाव वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्या पाठीमागची साल काढून घेतलेली आहे आणि पाव वाटीपेक्षा थोडासा जास्त गूळ घेतलेला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, बारीक तुकडे केलेले, आणि 3 चमचे तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. आता आपल्याला ही जी डाळ आहे ते आपण पाहू शकता, जास्त हिचा गाळही झालेला नाहीये, पण ही परफेक्ट शिजलेली आहे. फक्त आपण इथे 1 इंच जास्त पाणी घातलं होतं. आता मिक्सरचा एक जार घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला हे जे आपण खोबरं घेतलेलं होतं त्याचे बारीक तुकडे करून घेऊन आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पाहू शकता आपण इथे माझं खोबरंही वाटून झालेलं आहे. खूप घरातल्या बेसिक गोष्टींपासूनही खीर तयार होते. आपल्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर थोडा सुक्या खोबऱ्याचा वापर केला तरी चालेल. गॅस ऑन करूया आणि 2 चमचे तूप मी इथे घातलेलं आहे. तूप चांगलं आपल्याला वितळून घ्यायचं आहे. आपल्याकडे जर वितळलेलं तूप असेल तर आपण तेही टाकलं तरी चालेल किंवा तूप अगोदर वितळून घेतलं तरी चालेल. फक्त 2 चमचे मी तुपाचा वापर केलेला आहे.
आता हे तूप चांगलं आपलं तापलं की यामध्ये आपल्याला घालायचे आहेत आपण जे मागाशी ड्रायफ्रूटचे तुकडे करून घेतलेले आहेत ते. ड्रायफ्रूट्सही खूप पौष्टिक असतात आणि त्याचबरोबर आपण बऱ्याचदा मुलांना असे खायला दिले तरी ते खात नाही, पण ते खिरीमध्ये ते आपोआप खाल्ले जातात. आपण पाहू शकता ड्रायफ्रूट्स चांगले आपल्याला या तुपामध्ये खरपूस भाजून घ्यायचे आहे. इथे आपले ड्रायफ्रूट चांगले लालसर भाजलेले आहेत. आपण आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे जी मगाशी डाळ आपण शिजवून घेतली होती ती आपण डाळ घालून घेऊयात आणि आपल्याला ही जी डाळ आहे चांगली तुपामध्ये परतून घ्यायची आहे. अर्धा वाटी जर मुगाची डाळ असेल तर 4 ते 5 माणसं आरामशीर पोटभर नाश्ता करू शकतात किंवा आरामशीर खाऊ शकतात. चांगली आपण इथे परतून घेऊयात, म्हणजे डाळ ही जी आपण खीर बनवणार आहोत तिची चव आणखीन वाढेल. आपली इथे डाळ चांगली परतून झाल्यानंतर एखादं मिनिट यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. लक्षात ठेवा, अर्धी वाटी जर आपली डाळ असेल तर आपल्याला पाव वाटीपेक्षा जास्त गूळ घालायचा आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता गूळ आपला चांगला इथे आपल्याला वितळून द्यायचा आहे. आपण गुळाऐवजी साखर घातली तरी चालेल, पण साखरेऐवजी गूळ हा जास्त पौष्टिक असतो किंवा त्याच्यामध्ये जास्त केमिकलचा वापर केलेला जात नाही, म्हणून मी इथे गूळ घातलेला आहे. आणि आपण ही जी मुगाची खीर आहे ही लहान मुलांनाही देऊ शकतो किंवा वयस्कर माणसांनाही देऊ शकतो, कारण की ही पचायला खूप हलकी असते आणि त्याचबरोबर पौष्टिक आणि खूप चविष्ट लागते. आजारी जर घरात कोणी असेल तर त्यांना ही खीर तुम्ही हमखास बनवून द्या, त्यांच्या तोंडाला चव येईल. तर आता आपण गूळ चांगला वितळल्यानंतर आपण त्यामध्ये जो मगाशी आपण ओल्या नारळाचा जो किस करून घेतलेला आहे किंवा जे वाटून घेतलेला आहे ते या खिरीमध्ये घालूयात आणि पुन्हा चांगलं एकजीव करून घेऊया. मुगाची डाळ थोडीशी चिकट असल्यामुळे एकजीव करायला थोडासा इथे आपल्याला त्रास होईल किंवा चिकट असल्यामुळे तिचं चमच्याला चिकटली जाईल. तर आता इथे मी फक्त घालणार आहे 1 ग्लास पाणी. 1 ग्लास पाणी अर्धा वाटी डाळीला बरोबर होतं. पाहू शकता, जर आपल्याला जास्त पातळ हवी असेल तर आपण थोडंसं पाणी अधिक घातलं तरी चालेल. इथे मी ना हळदीचा वापर केला ना केसरचा. आपल्याला जर आवडत असेल तर आपण आपल्या आवडीनुसार केसरचा वापर करू शकता, पण मी इथे केसरचाही वापर केलेला नाहीये. आता हे आपण चांगलं एकसारखं हलवून घेऊयात. पाहू शकता आपण इथे आणि ही जी आपली खीर आहे त्याच्यामध्ये आपण दुधाचा वापर केलेला नाहीये, म्हणजे जर घरात कुणाला काही पोटाचा त्रास असेल तर ती लोकं हमखास ही खीर खाऊ शकतात. कारण बऱ्याचदा काय होतं की डॉक्टर बोलतात की दुधाचे पदार्थ खाऊ नका जर कुणाला काही पोटाचा त्रास असेल तर. मस्त. तर यामध्ये मी 1 चमचा तूप पुन्हा घातलेला आहे, आपण पाहू शकता. म्हणजे टोटल आपण यामध्ये 3 चमचे तुपाचा वापर केलेला आहे. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त तूप घालू शकता. आता आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिटं ही चांगली खीर उकळवून घ्यायची आहे. आणि यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार मी इथे फक्त अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे, हिरव्या वेलचीची पूड. आपण हवं तर थोडंसं जायफळ किसून घालू शकता, पण मी जायफळ घातलेलं नाहीये, ते आपण पाहू शकता. वेलचीची पूड घातल्यानंतर आपण खीर चांगली पुन्हा हलवून घेऊयात. आपण आपल्या आवडीनुसार तुपाचा कमी जास्त वापर करू शकता किंवा आपण आपल्या आवडीनुसार खीर पातळ किती करायची ते ठरवू शकता, पण 1 ग्लास प्रमाणे बरोबर आहे. आपण पाहू शकता आपल्याला इथे 2 ते 3 मिनिटं चांगली पुन्हा उकळवून घ्यायची आहे. उकळवून घेतल्यानंतर आपली एकदम परफेक्ट अशी इथे मुगाची खीर तयार झालेली आहे. मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे काचेच्या आणि वरती सजावटीसाठी फक्त थोडेसे मी इथे पिस्त्याचे काप घालते. आपली परफेक्ट अशी इथे खीर तयार झालेली आहे आणि कशाचाही वापर न करता रंगही खूप सुरेख आलेला आहे. हळद किंवा केसरचा मी वापर केलेला नाही. आजची ही मुगाची खीर कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, फॅमिलीसोबत मित्रांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या स्वाद किचन या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.